Rahaupdatenews. हातले येथील रेशन दुकानात पुरवठा निरीक्षकांना आढळून आले 40 क्विंटल धान्याची तफावत, काळा बाजार झाल्याचा संशय. हातले येथील महिला आणि ग्रामस्थांनी गाठले थेट चाळीसगाव तहसील कार्यालय. चाळीसगाव तालुक्यातील ग्रामपंचायत हातले येथील सरपंचांच्या नावाने नियुक्त केलेले स्वस्त धान्य दुकान हे वितरक सौ रत्नाबाई अशोक नानकर यांच्यामार्फत चालवले जात आहे. परंतु मागील काही महिन्यांपासून गावातील बहुतांश लाभार्थ्यांचे अंगठ्याचे ठसे घेऊन देखील त्यांना धान्याचा लाभ दिला जात नसल्याचा आरोप गावातील महिला आणि ग्रामस्थांनी मागील काही दिवसांपूर्वी प्रशासनाकडे केला होता. याची तहसीलदार आणि पुरवठा विभागाने दखल घेत प्रत्यक्ष तपासणी केल्यानुसार जानेवारी 2024 रोजी जवळपास 40 क्विंटल धान्याची दुकानात तफावत आढळून आल्याचा अहवाल पुरवठा विभागाने जिल्हा प्रशासनाला कळवला आहे. त्यामुळे सदर धान्याचा काळाबाजार झाल्याचा संशय व्यक्त होत असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी हातले गावातील लाभार्थी आणि ग्रामस्थांनी केली आहे. या दुकानदाराचा परवाना रद्द होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील महिलांनी केली आहे. या प्रकरणी संतप्त झालेल्या महिला आणि ग्रामस्थांनी दिनांक 6 फेब्रुवारी रोजी थेट हातले ग्रामपंचायत कार्यालय गाठत सरपंचासह रेशन दुकानदारास धान्य का मिळत नाही याचा जाब विचारला. परंतु सदरचे प्रकरण गावात न मिटल्याने शेकडो महिलांनी चाळीसगाव तहसील कार्यालय गाठले. याबाबत महिलांनी चाळीसगाव तहसीलदार तसेच पुरवठा नायब तहसीलदार यांना सदर प्रकार निदर्शनास आणून दिलाय. याबाबत पुरवठा निरीक्षक MS Deore यांनी जानेवारी 2024 दरम्यान पंचनामा केला होता. संपादक मुराद पटेल.
आतले ग्रामपंचायतचा असा विषय आहे की आतले रेशन दुकान आहे ना, सरपंच ग्रामपंचायतच्या नावाने, सरपंच ग्रामपंचायत नावाने असल्यामुळे सरपंच जे ठरवेल त्याला हे दुकान चालवायला मिळते. तो काय करतो, सेल्समनची नेमणूक करतो. सेल्समनची नेमणूक केल्यावर सेल्समन चुकीच्या पद्धतीने दुकान चालवत होते. मग दुकान सेल्समन चुकीच्या पद्धतीने चालवत असल्यामुळे हे दुकान लायसन रिन्यू नाही केल्यामुळे ते दुकान सस्पेंड झालं आणि ॲडिशनल म्हणून रत्नाबाई अशोक नानकर यांना चालवायला दिलेलं आहे. तर ते अशोक शेठ म्हणताय की हा मागचा 66 क्विंटलचा घोळ आहे PMचा आणि चालूचा 41 क्विंटलचा घोळ आहे. तर त्यांनी डिसेंबर महिन्यात थंब ठेवून फक्त तांदूळाची वाटप केली, गहू दिला गेला नाही आणि जानेवारीचा माल लोकांना मिळालेला नाही आणि आता डिसेंबरचा माल आलेला आहे म्हणे, ते ठेवताय. तर ते डबल वाटप आहे का सिंगल वाटप आहे तेच कळत नाही लोकांना. मॅडम सुद्धा म्हणताय आता तर तुम्ही फेब्रुवारीचा माल घेऊन जा, तो माल जर नाही घेतला तर हे पण मिळणार नाही बुवा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की जो गरीब वर्ग आहे त्यांना न्याय मिळाला, त्यांना 3 महिन्यापासून धान्य मिळालेलं नाही आणि जे लोक समजदार आहे, सक्षम आहे त्यांना घरपोच माल मिळतोय बा, अशी त्यांची तक्रार आहे. दुकानातून पावती मिळत नाही, वेळेवर राईस रेशन वाटप होत नाही, या आमच्या तक्रारी आहेत. आणि दुकानात काय मॅडम आल्यामुळे ज्या दिवशी 23/1ला मॅडम आल्या होत्या त्या दिवशी 10 लोकांनी सह्या दिल्या होत्या, तक्रार पण केली होती, पण त्याचाही फॉलोअप झाला नाही. त्यामुळे 26 जानेवारीला परत हा विषय घेतला गेला. ग्रामपंचायतने सरपंचाने इथपर्यंत येण्याची हिंमत केली नाही किंवा कोणीच लक्ष दिलं नाही, तर त्यामुळे सर्व मजूर वर्गांचा रोष झाला. म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये मोर्चा घेऊन आलेलो आहे आणि यांना न्याय मिळाला ही माझी नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.